नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 6, 7, 8, 9 आणि 10 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण आहे याविषयी सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करूयात 6 ऑगस्टपासून. तर 6 ऑगस्टला आपल्याला मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर बीड, जालना, लातूर, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुणे आणि नगरच्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे पाहिलं कोकणामध्ये तर रत्नागिरी, दापोली, मुंबई, पालघर, ठाणे, कल्याण या भागामध्ये आपल्याला आणि सिंधुदुर्गाच्या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता 6 तारखेचा अंदाज. आपण पाहूयात 7 तारखेला. तर 7 तारखेला सुद्धा आपल्याला जवळपास तीच परिस्थिती पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळू शकतो. सांगलीमध्ये जोरदार स्वरूपाचा, साताऱ्यामध्ये, पुण्यामध्ये, अकलूजमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा आणि नांदेड, हिंगोली, बीड, धाराशिव, लातूर या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार या विभागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. कुठेही मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात येत नाही. त्यानंतर जर आपण पाहिलं विदर्भामध्ये तर इकडे चंद्रपूरमध्ये आणि नागपूरच्या काही भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इतरत्र कुठेही मोठ्या पावसाची शक्यता 7 तारखेला नाही. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण पाहूयात 8 तारखेचा अंदाज. दिनांक 8 ऑगस्टला आपल्याला पावसामध्ये आणखी थोडासा आपल्याला कमी जाणवणार आहे पाऊस. या ठिकाणी आपल्याला फक्त तळकोकणामध्ये आणि सांगलीच्या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर या 4-5 जिल्ह्यांमध्येच आपल्याला दिनांक 8 ऑगस्टला पावसाची शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. कुठेही मोठा पाऊस होणार नाही. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण पाहूयात 9 ऑगस्टचा अंदाज. तर मित्रांनो, 9 ऑगस्टला आपल्याला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की विदर्भामध्ये नागपूर आणि चंद्रपूर, मराठवाड्यामध्ये नांदेड आणि लातूर आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, रत्नागिरी आणि पणजी या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा तर सांगली आणि इकडे चंद्रपूरमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये कुठेही मोठ्या पावसाची शक्यता 9 तारखेला सुद्धा नाही. पण शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 10 तारखेपासून आपल्याला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळत आहे.
नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, त्याचबरोबर अकलूज, सोलापूर, सातारा, सांगली आणि सिंधुदुर्ग या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस 10 ऑगस्टला पाहायला मिळत आहे. इकडे विदर्भामध्ये जर पाहिलं तर नागपूरमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, आदिलाबाद या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस गोंदिया आणि गडचिरोलीसह पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक 6 ते 10 ऑगस्टचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की 10 तारखेपासून आपल्याला पावसाची परत एकदा स्थिती चांगली झालेली पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर 10 तारखेनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अंदाज पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.